असू दे, ठीक आहे. वेळेला महत्व आहे बुवा, बरोबर ना? हॅलो बुवा, अतिशय सुंदर अशी भजनाची सुरुवात आमच्या सुजित परब बुवाने केली आहे. धन्यवाद देतो बुवा. शोधून शिनला जीवा तारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी उडकल वारी, सांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्री हरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का? दावल का? ताना बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तो नाचे रंगुनी संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी होडी जो घागरी, तूच नाथा घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का? धावल का? असू देत. धन्यवाद बुवा. या ठिकाणी बक्षीस आलेत बघा, नारायणजी गावडे या माऊलींकडून माझ्यासाठी 201 रुपयांचं बक्षीस आले. लाख लाख आभार मानतोय, बक्षिसाचा स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे भरतजी सुर्वे माऊली यांच्याकडून माझा पकवाजवादक तुषार शिंदे यांसाठी 100 रुपये आणि या ठिकाणी तबलावादक ओंकारजी लब्धे यासाठी हे 100 रुपयांचं बक्षीस आले. लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे संजयजी चव्हाण माऊली यांच्याकडून माझ्यासाठी 101 रुपये, पकवाजवादक तुषार शिंदे यांच्यासाठी 101 रुपयांचं बक्षीस आहे आणि त्याचप्रमाणे ओंकारजी लब्धे यांसाठी 101 रुपयांचं बक्षीस आहे. लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. अतिशय सुंदर भजनाची सुरुवात, कारण बुवा वेळेला महत्व आहे बुवा, बरोबर ना? साऊंड लावण्यासाठी बुवा तुम्ही नाही म्हटलं तरी जवळजवळ अर्धा तास घेतला, बरोबर बुवा? वेळेला महत्व, कारण बुवाने सांगितलं गर्दी किती आहे त्याला महत्व नाही बुवा, पण भजनाचे दर्दी आहेत बुवा. आज ते आपल्या भजनासाठी आले ते, बरोबर ना? या पांडुरंगाचं भजन आपल्या मुखातून आपण गुणगान गातोय, ते ऐकण्यासाठी ही मायबाप भजनी श्रोते येईल बुवा. थंडीचे उभे आहेत ते. शॉर्ट अँड स्वीट, जास्त लावीत राहायचं ना, खटकुट खटाक. अतिशय सुंदर पटेल, क्या बात आहे, असो साऊंड. पण बुवानी सुंदर प्रकारे सुरुवात केली. बुवा, सांगण्याचं तात्पर्य बुवा एवढंच आहे की 3 वर्ष किंवा 10 वर्षे बुवा स्टेजवरती बाऱ्या करा. बुवा तुमच्या एका लहान भावासारखा बुवा मी आहे, बरोबर ना? पण बुवा 3 वर्ष जरी बाऱ्या केल्या की आपल्या या मायबाप भजनी श्रोत्यांनी म्हणजे त्या ग्रामस्थांनी या मंडळाने आपला बुवा सत्कार केला, त्यासाठी बुवा आपली शाल दिली आहे बुवा, बरोबर ना? ती तरी आपण प्रदान केलं पाहिजे तुमच्याकडून बुवा. माझ्यासाठी म्हणजे ही अपेक्षा नाही मला, एवढं तरी बुवा आपण कुठंतरी मान ठेवला पाहिजे आपण आयोजकांचं, बरोबर ना? त्या माताचं पोरगो मी आहे. 10 वर्ष नको, माझा बुवा एक असा वर्षातनं 2च कार्यक्रम करायचे किंवा महिन्यातनं 2 कार्यक्रम करायचे, पण ज्या स्थानावर आपण कार्यक्रम करणार ना मायबाप भजने होते त्या स्थानावरती आपण नाव गाव ठेवून जायचं आपला. या मताचं पोरगो मी आहे बुवा. वयवरनं भांडला बाबा तुझा असा तुझा तसा, म्हणजे बुवा भजन नाही. अरे पांचाळ बुवा आणि कदम बुवा ह्या आपल्या कणकवलीमध्ये बुवा वारी केली, बरोबर ना? तेव्हाची जोडी सुपरहिट जोडी बुवा. तेव्हा पांचाळ बुवा काय सांगायचे कदम बुवांना, क कवडीतला द दमडीतला म मडक्यातला बोला बुवा तुझं भाषण नको, हे भजन दावा आम्हाला. पांचाळ बुवा सांगायचे कदम बुवांना, जाग्यावर जोक्स होते बुवा, बरोबर? तेव्हा कदम बुवा पांचाळ बुवांना प्रत्युत्तर काय करायचे, कवडी लक्ष्मी दमडी भवानी मडक धरणी माता. काय सांगायचे कदम बुवा पांचाळ बुवांना, कवडी लक्ष्मी दमडी भवानी मडक धरणी माता, जा जा बंद कर आता तुझी सुताराची गाथा, बरोबर ना बुवा? ही कुठेतरी भजन बुवा आपण मायबा भजने श्रोत्यांपर्यंत सांगितलं पाहिजे. एवढा पण बुवाने सांगितलं नाही. वकिलाक वाटता कोणता तरी भांडण होऊन दे आणि माझ्यापर्यंत म्हणता केस येऊन दे. एखाद्या डॉक्टराक वाटता कसलो तरी आजार येऊन दे. बाबा त्या दिवशी एका वयाचा भारी सांगले, या बोलण्यासारख्या स्थान नाही तर बुवा, बरोबर ना बुवा? ते एका बुवान सांगितल्यान डॉक्टराक कसा वाटत म्हणजे काय, डॉक्टराक पेशंट भेटत म्हणजे तकडे हगवणीची म्हणता 7 लाख म्हणजे सगळ्यांका, आणि ते म्हणता पेशंट सगळे माका येऊ दे, असं त्या दिवशी एका संतान म्हणजे महाराजांनी सांगितल्यान. पण साऊंड माझो एक वेळ असो बुवा की ज्या स्थानावर कसं चांगल्या गावात कार्यक्रम वाजत त्यावेळीच माझं साऊंड वाजत आहे, असं माझ्या साऊंडवाल्यांका वाटतं. जोरदार टाळ्या, धन्यवाद. चेतन ढवळ आणि तेजस मिस्त्री या माऊलींकडून 201 रुपयांचं बक्षीस आले. लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. कारण बुवाने सांगितलं की दुसऱ्या दिवशी म्हणता कलमात जातो लो घळ घेऊन, होय बुवा, आणि म्हणता रापणी कसं लो बांगड्या तर तुका काय माहिती आहे सोन्या. त्या दिवशी असंच झालं हो, शाळेत याच्या बाजूक मी बसलेलो बेंचीर, एकाच बेंचीर सर इले हो, खयचे ते सर ते? ताटकर गुरुजी. हा, ताटकर गुरुजी होते आमका असे, म्हणजे आम्ही एका बेंचीर. ताटकर गुरुजी इले आणि सांगितलं, सुजित उठ. सांगितलं सुजित. हा बरोबर, म्हणजे तू झोप उडू भैया, बाकीचा मी बघतोय. ताटकर गुरुजीने प्रश्न विचारला, सुजित सांग म्हणता 100 रुपयाक म्हणता 5 बांगडे, एक बांगडो कसो पडलो? ह्यो हुशार. सुजित 100 रुपयाला 5 बांगडे तर एक बांगडो म्हणता कसो पडलो? नाही म्हणता ताटकर गुरुजी, पिशी म्हणता फाटकी होती त्यामुळे म्हणता बांगडो पडलो. एवढ्यात पडलो तुका बांगडो, कसलो खारो हो. हे सोन्या लाडकी बहीण 1,500 वा, हे भजनाच्या माध्यमात ही वास्तविकता आहे बुवा, बरोबर ना? आपल्या लाडक्या बहिणीच्या औषधीने 1,500 रुपयाची गरज नाही, लक्षात ठेवा. ही स्कीम फक्त आणि 2 वर्ष नाही तर 2 महिने पण ती चालतली, त्याच्या पुढे काय नसतं. पण आपल्या महाराष्ट्राला आपल्या सुरक्षित बुवा बहिणीची गरज आहे बुवा, बरोबर? काळाची गरज आहे. अरे कालची गोष्ट बुवा, नालायकांमध्ये बसून आपली इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा, नालायकांमध्ये बसून आपली इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा या हरिनामात येऊन टाळ वाजवलात ना लोक मरेपर्यंत माऊली नावाने ओळखतील बुवा. ही आपल्या भजनाची ताकद आहे बुवा, बरोबर ना बुवा? बुवा त्या दिवशीचा प्रसंग तुम्हाला सांगतो, नाशिक मालेगावचा प्रकरण, बरोबर ना बुवा? कारण सांगण्यात अरे अक्षरशः वाईट वाटते बुवा आपल्याला हे सांगताना पण, कारण वडिलांसोबत त्या पोरग्याचा क्रॉसिंग झाला, म्हणजे काहीतरी आपापसात भांडणं होती औषणू, म्हणजे ही बुवा कलियुगात सांगण्याची गरज आहे बुवा. त्या वडिलांसोबत त्या पोराचा भांडण म्हणून त्याच्या वडिलांच्या 3 वर्षाची मुलगी होती, त्या 3 वर्षाच्या मुलीवरती त्या नराधमाने अत्याचार केला बुवा, बरोबर ना? म्हणजे आवशी बापसान त्यांना जन्म दिल्यान, म्हणजे लहानाचा मोठा बुवा केल्यान, पण तुम्ही विचार करा की त्या एवढ्या छोट्या मुलीवरती बुवा त्या 16 वर्षाच्या मुलाने बलात्कार केला. कशासाठी? आपल्या वडिलां, त्याच्या वडिलांचा, त्या मुलीच्या वडिलांचा आणि त्याचं क्रॉसिंग म्हणून त्या वडिलांचा राग तिने त्या मुलीवरती काढला बुवा. अरे काय हिंमत माझे छत्रपती शिवाजी महाराज आज या भूमीत असते तर कोणाची हिंमत होती माका सांगा, नाही का बुवा? अरे अफजल खान देखील नमाज पढायला बसलेला होता. अफजल खान माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची बुवा ताकद काय ती बघा. आज असते तर या मंदिराचे कळस जे दिसतायत ना, त्याचं कारण म्हणजे कोण असत तर माझे छत्रपती शिवाजी महाराज, बरोबर ना? महाराजांसाठी आपल्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण सांगण्याचे तात्पर्य ताकद बघा बुवा काय ती. अफजल खान असा नमाज पढायला बसलेला होता आणि अफजल खान नमाज पढायला बसलेला असताना त्याचा सहकारी आला आणि त्यांना सांगतोय, हुजूर छत्रपती शिवाजी महाराज का निधन हो गया है. काय सांगितलं? छत्रपती शिवाजी महाराजाचं निधन झालंय. तेवढ्यात त्या अफजल खानाने आभाळाकडे हात करून सांगितलं. एवढीच त्याला बातमी कळताच आपल्या डोक्यावरचा मुलूक त्याने खाली ठेवला. ढोपरावरती असा उभा राहून बुवा आणि काय आभाळाकडे हात करून सांगितले, आपल्या देवाला आवाज दिला, या अल्लाह, या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बहन की इज्जत करने वाला शेर शिवा छत्रपती शिवाजी महाराज तेरे पास आ रहे. ही माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद. अरे सांगायचं तात्पर्य एवढंच बुवा, अंगावरती काटा उभा राहिला पाहिजे. अरे छत्रपती कोणाला म्हणावे? 19 फेब्रुवारी 1630 या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आऊसाहेबांच्या कुशीमध्ये जन्माला आलेला जाणता राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याची शपथ घेणारा जाणता राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. या महाराष्ट्रावरती वाईट नजर चालून आलेले अफजल खानाचा कोतळा प्रतापगडाच्या पायथ्याशी काढणारा जाणता राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. निष्कलंक जीवन जगायला शिकवणारा तारा मंत्र म्हणजे बुवा छत्रपती शिवाजी महाराज. एवढंच नव्हे, 450 वर्षाचा पारतंत्र्याचा दिवस बाजूला सारून 32 मन सोनेरी सिंहासनावरती विराजमान होणारा जाणता राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत बुवा. अरे बोला छत्रपती शिवाजी महाराज की. होय. कैसा लगा मेरा मजाक? हाँ? बुवा थंडी पडो भाई. उभे होते आपले म्हणतात बाबा तकडसून दोघा तिघांनी म्हटल्याने मी ऐकलंय, बुवा बाबा चालू कर, बुवा बाबा बुवा आपलो मेड दी. कसली मेड होई तू आयनाची होई. <laughs> असं देत बुवा जास्त असं पण एक मनोरंजनाचा विषय म्हणून घरादारापर्यंत जाऊन बाबा आपण कधी बाऱ्या केल्या नाही. असं देत तेवढंच नव्हे, एखादा श्रीमंत माणूस त्या दिवशी जात होतो बुवा. श्रीमंत माणूस रस्त्याने जात होतो आणि तो श्रीमंत माणूस गरीब माणसाक काय सांगता, माझ्याकडे म्हणतात 14 म्हणता बंगले होत, 16 गाडियो आणि 18 एकर म्हणता जमीना. किती? श्रीमंत माणूस सांगता काकानू, श्रीमंत माणूस सांगता 14 गाड्या, 14 बंगले, 16 गाड्या आणि 18 एकर जमीन. त्या गरीबाक सांगता तुझ्याकडे काय? त्या गरीबानं काय सांगायचा, माझ्याकडे म्हणता एक म्हणता झील चष्म्यावालू, ऐकलास? आणि त्या झिलाची म्हणता गर्लफ्रेंड म्हणता तुझा चेडू. आयुष्यात काय व्हाया सांगा. बुवांची आहे, माका सगळा माहिती आहे बुवा. तू हसता बाबा कसो राजेश खन्नाच वाटताय. त्यांका बाजू ते ठसको बिस्को लागत आहो, ठसको लागलो तरी चालत, पण बॅटरी टाकू नको हातातली, नाही तर अंधार असून घरात धावता लागत. असं देत कारण बुवाने सांगितलं, बुवा पैसो पैसो काय नाही बुवा, लक्षात ठेवा. आणि काय पेटू बाबा तू होईये, मी गाडी झोपते थंडी वाऱ्याचो. बुवाने सांगितलं बुवा पैसो काय नाही हो, लक्षात ठेवा. कारण माणूस त्यांनी सांगितलं नाही येताना काय आणलं नाही, इलो उघडो जातलो बरोबर ना, ते बाजूचे नाही, त्याला 3.5 हाताचा देह हा माणसाचा आहे. तो जर कर्मधर्म सर्वयोगान जर तो गेलो तर ते नेणारे चार जण ते तरी धड असले तर ठीक.
ह्याच्यावाले असले बुवा, ह्याच्यावाले काय त्याका बरोबर मशानात नेतले. ह्याचा पाऊल अकडे, त्याचा पाऊल. तो वरचो बिचारो दोन बाजूने दोन शेणी लावलेले असतले हो. खरं सांगतोय सुर्व्यानो, दोन बाजूने दोन शेणी, अकडचा पाऊल पडला की अकडची शेणी अकडे काय नेत हय नेत. अकडचा पाऊल अकडे गेला की अकडची शेणी पडे काय करत. आणि पुढे गेले की एका माकाकडे ठाळ एका खाली टाकणार आणि एका माकाच्या कानपडीत मारणार. बुवा सान सान भांडण ह्या भांडण. आणि एका माकाक विचारतले, अरे मी काय केलोय? नाही म्हणता, तू म्हणता तुझं पाय अकडे तकडे पडलो म्हणून तर म्हणता खाली माडा पडला. अरे एका माकाक भांडण काय भेटणार नाही बुवा, लक्षात ठेवा. एका माकाक भांडतात नाही, शेवटा शेवटा काय विचारतात, बाबा काय तुम्ही एका माकाक मारताशो तो विषय का, तो खाली पडलो तो एका शब्दान बोलत नाही. बुवा बुवा आमचे खरोखर टिळो बिळो बघा, चष्मे बहादूर एक नंबर, नाथखोळा बाटलीतला गंगाराम. बुवा एक विषय म्हणजे काय बुवा, कारण एक मजाक म्हणून ना बुवा, कारण आज येवा तुमचीच वाट बघते, राहुलाच होय, लय उशीर केला तो. एक मिनिट थांबा. या ठिकाणी कैलासवासी आत्माराम सुर्वे यांच्या स्मरणार्थ सुरेश आत्माराम सुर्वे या माऊलींकडून हे 201 रुपयांचं बक्षीस आले. कैलासवासी आत्माराम सुर्वे यांच्या पवित्र आणि पुण्यात्म्याला चिरशांती लाभू दे अशी दत्तांचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे गौरांग घाडीगावकर जांभवडे भुतवड यांच्याकडून छोटा चकवा वादक यास 101 रुपयांचे बक्षीस आले. उभं राहा बाबा. कुत्रा व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. संगत चांगल्याची करू भाई. ऐकलं? उठ. नमस्कार, सगळ्यांका नमस्कार कर, नमस्कार कर. हा मग उद्या काय वार शुक्रवार, ह्यो आता संध्याकाळी चायनीजच्या गाडीवर असतो. वा एक छोटासा प्रश्न म्हणजे काय, एकाच बेंचवर आम्ही, तेव्हा तिकडसून मॅडम इले, बरोबर ना? मॅडम इले आणि मॅडम सांगतात, सुजित 15 फळांची नावं सांग. सुजिताने सांगल्यान, बाईनं म्हणता पहिला म्हणता डाळिंब, पहिला डाळिंब विचारल्या बरोबर, पहिला डाळिंब, दुसरा म्हणता सफरचंद, तिसरा काय फोपनीस, तिसरा फोपनीस सांगल्यानी 15 मिनिटं झाली, हू नाही की तू नाही. बाईने विचारलं आणि बाईनी होय विचारलं सुजित तर तुमका काय ना का बरोबर कळतला भावानो. 3 फळा झाली, 12 फळा म्हणता सांगायचे, 10 मिनिटं हुकीन चू नाही केल्यान बुवान. सुजित म्हटलं अजून 12 फळांची नावं सांगूची आहेत, 12 फळ नाही म्हणता बाईनो 1 डझन केळी. होय चष्म्याचा जोक्स सांगू अहो, एक राहता राहिला विषय, त्यांच्या चष्म्याचा जोक्स फक्त मारतो नाही बाबा, वारकरीला सुरुवात करतो पदार. कारण जाता जाता सांगायचं तात्पर्य एवढंच की असं मी रस्त्यानं जायत होते हो, रस्त्यानं जाता जाता रस्त्याच्या बाजूकडच्या बुवाचा घर हरकुळ आणि एक बाजूची पांदा, त्या पांदीन जात होते मी. तेव्हाच पांदीसून जाताना माका याने आवाज दिल्यान, ए म्हणता जाईला अरे म्हणता तुझा झाला काय? नाही म्हणता माका चष्मो लागलो रे. अरे भांगला तुझा वय झाला, चष्मो लागतलो. नाही म्हणता चष्मो लागलो त्याचा म्हणता माका दुःख नाही. मी विचारले नेमको तुझो प्रॉब्लेम काय? चष्मे मला राग मानू नको, नाही तर काहीतरी फेकू बिकून मारशे. तर विषय काय तुझ्यासाठी खास आया. म्हणता तुका चष्मो लागलो त्याचा म्हणता नाही म्हणता चष्मो लागलो त्याचा म्हणता माका दुःख नाही रे. नक्की तुझा प्रॉब्लेम काय? नाही म्हणता चष्मो लावून घराच्या बाहेर पडलोय तर भांगला शेजारीन म्हणता माका बरोबर म्हणता चष्मे दिसत नाही असो ह्यो पोचलेलो. तुका शेजारी नाही तोंड सांभाळून बोल, तुझी हाती बघता युट्यूबला बारी ऐकलं नव्हत्या तर नव्हता हो. असं दे राव, त्याका राग येलो बाबा. असं दे बुवा, जास्त उशीर नाही घेता बुवा, वेळेला महत्व, कारण भारूड एका बुवाचा नाही, भारूड या दोन्ही बुवांचा हो बुवा. माऊली चरणाशी नतमस्तक हो दोन्ही बुवा. कारण आता काय परिस्थिती झालेली आहे, गजरापर्यंत त्याका भजन इला, गजरापर्यंत भजन इला की तो चाललो. कोण रे? सुजित परबा, सुशांत जोईला. एका पुढचा काय विचारला, एका तो राग विचारलास तर नाही. सत्य गोष्ट आहे बुवा, बरोबर ना? मग ह्याच काहीतरी थांबूचा बुवा. दोन्ही बुवांची बुवा ताकद आहे ना आपल्याकडे, आपण 100% भारूड सांगू शकतो बुवा. का नाही सांगणार? कारण आज भारूड सांगायची संधी मला चांगली पद्धतीने मिळाली. मी माझे परशुराम सुतार बुवा आणि अजरामर केलेलं माझं मत्स्यगंधा भारूड आहे. 100% मायबा भजने श्रोते तुम्हाला ऐकवल्याशिवाय घरी जाणार नाही. या ठिकाणी रूपाचा अभंगाला बुवा सुरुवात करतोय. धन्यवाद. वेळेला बुवा महत्व आहे. आरा पेटीला आवाज आहे ना थोडा. साक्षात पांडुरंगाचं दर्शन झालं पाहिजे, लक्षात ठेव. वारीत गेल्यासारखा वाटा खावा. ऐकलं? पम ग म प सा नी पम प ग म ग रे सा नी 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 म प नी सा. आ हृदया भुजिलीना लोभी आलिया, हृदया भुजिलीना लोभी आलिया, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला सुखाच्या मनी मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई ठेवई, मर्मबंधातली ठेवई.
आ आ विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय हरी बोल. विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल. करकटेवरी ठेविले रूप विठेवरी साजिरे, करकटेवरी ठेविले रूप विठेवरी साजिरे, ऐसे लावण्य रूप आज म्या डोळा आ. जय श्रीराम. ठेविले आ. वैजयंती माळा किरीट कुंडले, वैजयंती माळा किरीट कुंडले. आ आ गम पनी धप धम प ग रे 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 सा आ प म प ग ग म प नी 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 प नि सा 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 ग ग ग ग ग आ आ माळा किरीट कुंडले. पाहता लोचन सुखावले. हे पाहता लोचन, पाहता लोचन, पाहता लोचन सुखावले. ऐसे लावण्य रूप हे आज म्या. आ चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवांची दाटी. चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवांची दाटी. दिंड पताका घेऊन आती हरिनामे रंगुनी जाती. हे दिंड पताका घेऊन आती हरिनामे रंगुनी जाती. हे पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. हे पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. हरी दिंड पताका घेऊन आती ऐसे लावण्य रूप हे आज म्या. आ एका जनार्दनी रूप मनोहर, एका जनार्दनी रूप मनोहर.
एका जनार्दनी रूप मनोहर, एका जनार्दनी रूप
हा जनार्दनी एका हे लक्ष आ आ आ एका जनार्दनी, एका जनार्दनी, आ आ आ जनार्दनी, एका जनार्दनी रूप मनोहर,
एका जनार्दनी रूप मनोहर, एका जनार्दनी रूप मनोहर.
धन्य भीमा तीर, धन्य पंढरपूर,
धन्य भीमा तीर, धन्य पंढरपूर, धन्य भीमा तीर, धन्य पंढरपूर.
धन्य भीमा तीर, धन्य पंढरपूर.
धन्य भीमा तीर, धन्य पंढरपूर, धन्य भीमा तीर,
ऐसे लावण्य रूप अभिम्या पाहिले. हरिबोल ठेविले विठ्ठलाचे रूप साजिरे,
विटेवरी साजिरे, ऐसे लावण्य रूपडे
अभिम्या
डोळा
पाहिले.
ऐसे लावण्य रूपडे
विठ्ठला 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 पांडुरंगा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.